साहेबांनी काढला एकदा मोर्चा, तालुकाच बंद केला साहेबांनी.
बरं.
गाडी दिसली की फोडा, गाडी दिसली की फोडा, चालू गाडी नाही दिसली पाहिजे.
चालू गाडी.
साहेबाचा वट.
हां, हां, हां.
त्यात हे माझा मोठा भाऊ, ह्या डोक्याने लई तापट, एसटीच जाळली त्याने,
मोठा भाऊ. बर. हं, हं, हं. एस टी.
पोलिसांनी नेलं.
बर, बर.
आता ते जेलमध्ये पडलेलं आहे. मग ते कोर्ट कचऱ्या सगळ्या लागल्या महाग, असं झालं त्याच्यात.
हं. हं, हं, हं. बराच पैसा खर्च झाला असेल.
काय खर्च, अहो तुम्हाला सांगतो खर्च लय होत होता.
हं. हं.
सगळे म्हणायचे साहेबाकडे मदत माग. मी म्हणलं नाही हो, साहेबाकडे मदत मागणार नाही.
हं.
साहेब स्वतःहून घरी आले.
घरी आले का?
हां म्हणले रम्या ऐकाल्या, मी तुला वकील लावून देतो.
बाप! पैसे पण साहेबांनीच दिले का?
पैसे नाही नाही पैसे साहेबांनी नाही दिले, पैसे आम्हीच देत होतो, पैसे कमी पडायला लागले पुन्हा.
हं. मग साहेब कसं काय मदत करतो याच्यामध्ये?
हाय, साहेबांनी जी मदत केली ती जगात कोणी करू शकणार नाही साहेब. साहेब आमच्या घरी आले, म्हणले तुला वकिलाला द्यायला पैसे कमी पडतात, आपण तुझी जमीन विकू.
बर. बर. काय? हां. काय जमीन विकली का डायरेक्ट?
कुणीच जमीन घ्याय ना माझी.
अरे मग कसं काय विकली?
साहेब म्हणले मीच घेतो.
हां, म्हणजे त्याच दुसऱ्याच महिन्यात त्याच जमिनीवरनं रोडचं काम गेलं होतं. बरोबर, बरोबर.
हा हो, माझीच जमीन होती ती साहेबांनी घेतली होती.
तीच जमीन तुमचीच होती का? हं, वारं साहेब. बरं, बरं आहे.
हम्म साहेबांनी त्यात लय पैसा कमविला त्याच्यात.
म्हणजे तुम्ही जमीन विकली, साहेबांनी करोडो विकले, तरी तुम्हाला जरा सुद्धा असं वाटलं?
नाही नाही नाही, तुम्ही म्हणता साहेबांनी वाऱ्यावर सोडलं.
हं.
नाही, वाऱ्यावर कुठं सोडलं साहेबांनी.
मग?
मला आधी जमीन होती, मी त्याच्यात काम करीत होतो.
बरं, बरं. बरं.
आता साहेबांनी ती जमीन घेतल्यावर मला वाऱ्यावर सोडलं नाही.
हां.
साहेब म्हणले तू आता ह्या जमिनीत काम कर.
मग? बरं. छान आहे, छान.
म्हणजे मी आता जमिनीत आता काम करतोय.